ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
शहरातल्या खड्ड्यांसंदर्भामध्ये मी नगरसेवक सुनील काळेकर या नात्याने नागरिकांच्या वतीने खड्ड्यात वृक्षारोपण करण्याचं आंदोलन केलेलं होतं, परंतु अद्याप प्रशासनानं त्याची दखल न घेतल्याने आज माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित बापट साहेबांना यांना मी लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. लेखी पत्रामध्ये 15 दिवसाचा अल्टिमेट सुद्धा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं सातारा शहरातली रस्त्यांची परिस्थिती तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे. आंदोलन करून देखील जर प्रशासनाला जर जाग येत नसेल तर या झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग कशी आणायची याची आमच्याकडं चांगल्या यंत्रणा किंवा योजना आमच्याकडे आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे जर सातारा शहरातले खड्डे बुजले नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर या कालावधीमध्ये कोणत्याही अपघात किंबहुना कुठलाही गैरप्रकार किंवा एखादा अपघात घडला तर त्याला संबंधित प्रशासनातले अधिकारी आणि ठेकेदार हे जबाबदार राहतील. या प्रसंगी मी एवढं सांगतो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.